नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. एकदा चार वाजले की प्रत्येकाच्या घरात पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं. तर आज आपण घेऊन येत आहोत नाश्त्यासाठी स्पेशल गरमागरम असे ब्रेड पॅटीस. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपण भाजी बनवण्यासाठी कढई तापत ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा इथे चांगली तापलेली आहे. कढई चांगली तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. इथे आपण दोन ते तीन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. इथे आपलं तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये आपण घेणार आहोत पाव चमचा हिंग. हिंगासोबतच आपल्याला इथे घ्यायचं आहे एक चमचा जिरा. इथे आपण घेतलेली आहे एक चमचा राई. हिंग जिरा राई चांगली तडतडली ना की त्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे कढीपत्ता. इथे आपण आता कढीपत्ता सुद्धा ह्यामध्ये घेतलेला आहे. हे मस्तपैकी आपण ही फोडणी आहे ना ही अलटीपलटी करून घेऊयात. इथे आपले आता सर्व पदार्थ आहेत ना चांगले असे तडतडलेले आहेत. हिंग जिरा राई चांगली तडतडून झाली की त्यामध्ये आपल्याला इथे आलं लसूण मिरची याची आपण जी काही पेस्ट करून घेतलेली आहे ती घ्यायची आहे. इथे आपण आलं लसूण मिरची यांची पेस्ट करून घेतलेली ती सुद्धा ह्यामध्ये घेणार आहोत. इथे आपण ही पेस्ट मस्तपैकी पूर्णपणे आपल्याला ही एकजीव करून घ्यायची आहे फोडणीमध्ये. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही पाटा वरवंटामध्ये ठेचून घेतलं तरी सुद्धा चालेल आलं लसूण मिरची. आपण इथे मिक्सरला त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आलं लसूण मिरची यांची पेस्ट आपल्याला थोडीफार लालसर करून घ्यायची आहे, म्हणजे लसूण आलं आणि मिरची थोडंफार शिजतं आणि ते शिजलं की अजून टेस्टी लागतं. त्याला तुम्ही वड्याचा मसाला सुद्धा म्हणू शकता. आपण इथे भाजीमध्ये म्हणजे बटाट्यामध्ये टाकण्यासाठी हा मसाला तयार करतोय, मिरची मसाला किंवा मिरचीचा ठेचा. इथे आपण मस्तपैकी मिरची मसाला तयार करून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण आता हळद घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे अर्धा चमचा हळद. हळदीसोबतच आपण इथे एक चमचा धणेपूड घेतलेली आहे. तुमच्याकडे जर धणे असतील तर तुम्ही अर्धा करून घेतलेत तरी चालेल. जरा मिक्सरला बारीक करून आपण इथे हे धणापूड करून घेतलेली आहे. आता हे सुद्धा आपण मिरचीमध्ये मिक्स करून घेऊयात. ते मस्तपैकी आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे जो वड्यासाठी लागतो. आता ह्यामध्ये आपण उकडलेली बटाटी घेऊयात.
इथे आपण ही उकडलेली बटाटी बारीक करून घेतलेली आहेत. हा बटाटा आपल्याला पूर्णपणे ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मिक्स करायच्या आधीच आपण ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घेऊयात. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. मीठ आपण ह्यामध्ये आता पूर्णपणे मिक्स करूयात. मिरचीचा ठेचासुद्धा आपल्याला बटाट्यामध्ये पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे. वडापाव किंवा पॅटीस बनवताना ना सर्व गेम आपल्या या भाजीवर असतो. जेवढा आपला मिरचीचा ठेचा उत्तम होईल ना, जेवढा आपला मिरचीचा ठेचा चविष्ट असेल तेवढाच आपला वडापाव किंवा पॅटीस एकदम चविष्ट लागतो. त्यामुळे मिरचीचा जेव्हा ठेचा बनवतो ना तेव्हाच तो एकदम असा छान बनवा, एकदम झणझणीत झाला पाहिजे. इथे आपला आता सर्व ठेचा बटाट्यामध्ये मिक्स करून झालेला आहे आणि आपण इथे आता गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे. ह्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण ही घेतलेली आहे भरपूर सारी कोथिंबीर. आपण कोथिंबीरसुद्धा आता ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला यामध्ये घेताना ना गॅस बंद करूनच घ्यायची आहे, म्हणजे वरून मस्तपैकी असा कोथिंबीरीचा सुगंध छान असा टिकून राहतो. त्यामुळे कोथिंबीर आपण पूर्णपणे गॅस बंद केला ना कीच आपल्याला वरून ती घ्यायची आहे. इथे आपण आता कोथिंबीरसुद्धा पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे आणि आपली इथे आता पॅटीस बनवण्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी तयार आहे. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि सुगंध तर एकदमच भन्नाट सुटलेला आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊयात आणि ब्रेडला मस्तपैकी अशी लावून घेऊया. इथे आपण ब्रेडला कोटिंग करण्यासाठी म्हणजे आपल्याला पॅटीस बनवायचे आहेत त्यासाठी आपण आता वरचं कोटिंगसाठीचं बॅटर बनवून घेऊयात. त्यासाठी आपण इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन घेताना बेसन आपल्याला चांगला चालवून घ्यायचं आहे, कारण बेसनमध्ये जे काही गुठळ्या असतात ना त्या गुठळ्या सगळ्या फुटून जातात. त्यामुळे इथे सुद्धा आपण बेसन घेताना बेसन चांगलं चालवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता हळद घेऊया. बेसनसोबतच आपण इथे घेतलेली आहे अर्धा चमचा हळद. इथे आपण घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. इथे आपण बेसन, हळद आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेऊन बेसन चांगलं फेटून घेऊयात, म्हणजे आपलं चांगलं बॅटर तयार होईल. ह्यामध्ये आपण घेणार आहोत गरजेपुरतं पाणी. पाणी घेताना आपल्याला ते पहिलं थोडं थोडं करूनच घ्यायचं आहे. बेसन आता आपण मस्तपैकी असं चांगलं फेटून घेऊयात.
पाणी जसं लागेल ना तसं आपल्याला थोडं थोडं करून ह्यामध्ये घ्यायचं आहे. आपल्याला अजून ह्यामध्ये पाण्याची गरज आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर आपण एकदाच पाणी घेतलं ना तर मग आपल्याला पाण्याचा अंदाज कळत नाही, मग आपलं बॅटर एकदम पातळ होऊन जातो. त्यामुळे थोडं थोडं करूनच ह्यामध्ये पाणी घ्या. आता आपण बॅटर चांगलं असं फेटून घेऊयात. एकदम हळूहळू करून आपल्याला असं बेसन फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये काही गुठळ्या शिल्लक असतील त्यासुद्धा ते फुटून जातील आणि मस्तपैकी असा आपला बॅटर तयार होईल. आता आपण ह्यामध्ये अजून थोडं पाणी घेऊयात. जर हवा असेल ना तर तुम्ही ह्यामध्ये बेकिंग पावडर आणि खायचा सोडासुद्धा घेऊ शकता, पण मी इथे अजिबात बेकिंग सोडा किंवा खायच्या सोड्याचा वापर करत नाही, कारण आपण जर बॅटर एकदम प्रमाणात केला ना जाडसर, म्हणजे मीडियममध्ये, एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही, तर आपले वडे असो किंवा पॅटीस असो एकदम कुरकुरीतच होतात. त्यामुळे बॅटर करतानाच आपल्याला एकदम प्रमाणात पद्धतशीरपणे करून घ्यायचं आहे. पहा इथे आपलं आता मस्तपैकी असं बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पहा एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. तर आता आपण आता आपण हा बॅटर साईडला ठेवून घेऊयात. इथे आपण आता ब्रेड घेतलेले आहेत आणि सोबतच भाजीसुद्धा आपण काढून घेतलेली आहे. तर ब्रेड आपण पहिले आहेत ना असे कट करून घेऊयात. ब्रेड पॅटीस बनवताना ब्रेड आपल्याला मधून कट करून घ्यायचे आहेत. आपण पहिले सर्व ब्रेड पूर्णपणे असे कट करून घेऊयात. सर्व ब्रेड आपल्याला एका आकारामध्येच कट करून घ्यायचे आहेत आणि त्याची जी जोडी आहे ना ही सुद्धा आपल्याला तशीच त्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे. इथे पहा आपले सर्व ब्रेड कट करून झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अख्खं एकावर एक असे ब्रेडसुद्धा ब्रेड पॅटीससुद्धा करू शकता, म्हणजे सँडविच टाईप. पण तशा प्रकारे जर ब्रेड पॅटीस केले ना आपण तर त्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त राहतं. तर इथे आपण ब्रेड कट करून घेतलेले आहेत. तर ह्याला आपण आता भाजी लावून घेऊयात. पॅटीस बनवताना ना ब्रेडला आपल्याला भाजी जरा जास्त लावून घ्यायची आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि बटाटा पूर्णपणे आपल्याला बारीकच करून घ्यायचं, म्हणजे आपण जसं हाताने चुरून घेतो ना तसंच आपल्याला बटाटा पूर्णपणे असा बारीक करून घ्यायचा. आणि पहा मस्तपैकी असं आपण ह्यामध्ये भरभरून भाजी लावून घेतलेली आहे. आणि जो ब्रेडचा दुसरा भाग आहे तो असं वरती त्याच्यात ठेवून घेणार आहोत. पहा मस्तपैकी असे ब्रेड आतून आपण स्टफ करून घेतलेला आहे, भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे त्याची लेअर दिसायला हवी आणि जरा जाडसरच लेअर दिसली पाहिजे, म्हणजे ते खायला सुद्धा खूप छान लागतात. तर आपण अशा प्रकारे एक ब्रेड तर इथे भरून घेतलेला आहे. बाकीचे ब्रेड सुद्धा आपण आता भरून घेऊयात.
इथे आपले आता मस्तपैकी सर्व ब्रेड असे स्टफ करून झालेले आहेत. पूर्णपणे असे आपण त्यांना भाजीमधून भरून घेतलेले आहेत. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि आपण इथे भाजीची लेअरसुद्धा एकदम भरभरून भरलेली आहे, त्यामुळे ते आपले ब्रेड पॅटीससुद्धा एकदम छान आणि चविष्ट होणार आहेत. इथे सोबतच आपण एक वडासुद्धा करून घेतलेला आहे. तर आता आपण हे ब्रेड मस्तपैकी असे बॅटरमध्ये कोटिंग करून तेलामध्ये सोडून घेऊया. इथे आपण जो बॅटर बनवला होता तो बॅटर आपण घेतलेला आहे आणि आपण आता बॅटरमध्ये मस्तपैकी असे ब्रेड कोट करून घेणार आहोत. बॅटर आपल्याला जरा जाडच आणि घट्ट बनवायचं आहे. इथे आपण मस्तपैकी असं बॅटरमध्ये ब्रेड कोट करून घेतलेला आहे. आता आपण हे तेलामध्ये सोडून घेऊयात. इथे आपलं आता तेलसुद्धा तापलेलं आहे. तेलामध्ये आपण आता ब्रेड सोडून घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे कोटिंग केलेला ब्रेड मस्तपैकी असं बॅटरमध्ये बुडवून आपण घेतलेला आहे. ह्यासोबतच आपण आता दुसरा ब्रेड सो सुद्धा सोडून घेतलेला आहे. ब्रेड पॅटीस बनवताना आपल्याला तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला पहिले दोन्ही साईड फ्राय करून घ्यायची आहे. आपण आता ब्रेड मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून घेणार आहोत. एक साईड तर आपली इथे फ्राय झालेली आहे, आपण दुसरी साईडसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. ब्रेड टाकल्या टाकल्या ना आपल्याला लगेच अल्टीपल्टी करून घ्यायचे नाहीत. पाच मिनटं तरी त्यांना आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे स्लो गॅसवरतीच, म्हणजे छान असे एकदम कुरकुरीत असे आपले ब्रेड पॅटीस तयार होतात. इथे आपण यांना मस्तपैकी असे अल्टीपल्टी करून घेतलेले आहेत. आता आपण स्लो गॅसवरतीच यांना मस्तपैकी असे फ्राय करून घेऊयात. पूर्णपणे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे ही जी वरची कोटिंग आहे ना, ही मस्तपैकी अशी कुरकुरीत करून घ्यायची आहे. दोन्ही साईडून छानपैकी त्यांना आपल्याला अल्टीपल्टी करून घ्यायचं आहे. आता आपण परत एकदा त्यांना अल्टीपल्टी करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईड सेमपणे अशा फ्राय होतील आणि कुरकुरीतसुद्धा होतील. आपला हा जो साईडचा चुरा आहे हा मस्तपैकी असा तळून झालेला आहे. आपण हा करपायच्या आधीच काढून घेऊयात. आपल्याला हा चटणीसाठी उपयोगी येतो म्हणून आपण तो आधीच काढून घेणार आहोत. इथे आपले आता मस्तपैकी कुरकुरीत असे ब्रेड पॅटीस तयार झालेले आहेत. तर आता आपण हे ब्रेड पॅटीस काढून घेऊयात. पहा, दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि सुगंध तर एकदमच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.